तुतारीच्या चिन्हावर कोणीही उमेदवार आला तर तो निवडूनच येणार.
prashant paricharak ते साड्या वाटप कुठं झालं माहितीये का? पुढाऱ्याच्या घराने.
या अनिल सावंत उभा राहायला लागला. काय त्याला इथं आमच्या गावाची ओळख नाही पाळलं. उत्सुक लय आहे ते.
भालक्या बी मराठ्याचा पाहुणाच होता आमचा सरकुलीचा, हे बी पाहुणाच आहे.
आमदार samadhan autade होणार.
भालक्यासारखा माणूस मिळणार नाही मी म्हणणार आता.
आता तसा म्हणलं तर सोलापूर जिल्हा आता मोहिते पाटलाकडे बोललाय पवार साहेबांनी. मग एका तीच उभा राहिली तर काय सांगताय?
नमस्कार दर्शको, मी स्वप्नील जाधव, Vedh Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ या गावी आलो आहोत. या गावातील मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत विधानसभेच्या अनुषंगाने ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. का त्या
भालक्यासारखा माणूस मिळणार नाही मी म्हणणार आता.
बर.
आम्ही तुला तेच करायचं.
बर.
मी तर उघड मत देणार.
हा, समाधान आवताडेंचं काम कसं आहे?
ते बी चांगलंच आहे की. आम्ही पाहुणाच आहे ते माझा.
बर.
हा, समाधान तर काय वाईट आहे असं म्हणलो का तुला?
बर.
हा.
आणि भगीरथ भालक्यांचं काम कसं आहे किंवा परिचारकांचं काम इकडे काय आहे का?
ते आपल्याला काय माहिती नाही. तुम्ही बघा जाऊ तुमचं तुम्ही. मोरलं बोलायचं नाही, ते परिचयात बघ तकडे बघायचं, आम्हाला विचारायचं नाही त्याचं. आम्ही बोललो एवढी दोन माणसं, मग काय करायचं ते करायचं.
काय नाव बाबा तुमचं?
जगन्नाथ इंगळे. माझी यशवंत इंगळे.
काय कोण आमदार असं वाटतं आपल्याला?
काय कोण जर आला तर काय आम्हाला सुख लावणार आहे काय रेतीला?
बर.
माणसं कशी
म्हणजे आजपर्यंत कोणत्या आमदारांनी काम केलं नाही का तुमचं?
काम केली, काम काय सवाल नाही, पण आम्हाला काय हे बी सारखं ते बी सारखं, म्हाताऱ्या माणसाला आम्हाला काय हो, जेवायचं नेऊन पारावर बसायचं, काय करायचं?
हा.
मी ह्यात बोलून ते करतो.
बर.
कर दे त्याला काय, आपण चुकून चुकून बोलतोय का आपण?
10-10
चुकून बोलायचं नाही.
हा. बरं, samadhan आवताडेंचं काम कसं वाटतंय?
त्याने चांगलेच केले, त्याने तर काय वाईट केले म्हणतो काय आम्ही? samadhan autade पाहुणाच आहे आमचा ते सुद्धा. असं कसं आम्ही त्याला तर काय विरोध बोलतोय काय? हं? काय बोलत? भालक्या बी मराठ्याचा पाहुणाच होता आमचा सरकुलीचा, हे बी पाहुणाच आहे.
नाही, पण आमदार भालक्यासारखा माणूसच नाही.
असू दे, ती गेला की आता काय करायचं?
गेल्यावर आता
आता त्याचा पोरगा उभा राहिला.
आजोबा, काय
कशाबद्दल कशाबद्दल काय?
थांबा, आजोबा. हे विधानसभेचा आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय, त्या संदर्भात विचारतो. आपल्याला आमदार कोण असं वाटतंय आणि स्थानिक आता चालू आमदारांचं काम कसं वाटतंय आपल्याला?
कसं आहे नाही ते, कुठलाही आमदार आला किंवा न आला, आता ही म्हणणं आहेत भारताना, ह्या आमदाराने थोडं आमच्या गावाला पैसे दिले, पण कसं दिलं माहिती आहे का? आधी निधी वाटलेला होता. शनी आता काय केलं, सगळा पहिला निधी मंजूर झाला आणि ह्या 2-3 वर्ष काय केलं, ह्याने आलेलं मोटरीचं बटन दाबलं फक्त, मोटर चालू झाली. तर काय आधीच कणिक मळली होती, डाळ शिजलेली होती,
म्हणजे नानांच्या काळात निधी मंजूर झाला.
सगळी सगळी मंजूर त्या काळात झाली. आणि फक्त आता ह्याने काय केलं, आलं बटन दाबली, मोटर चालू झाली.
त्यांचं म्हणणं आहे की मी मतदारसंघात आता 3000 कोटींचा निधी आणून मी स्वतः विकास कामं केले, रस्ते वगैरे.
कोण आता असं म्हणणार. हा, आता आमच्या गावाला निधी दिली, कशी दिली बाबा, पहिले का का मंजूर असणार किंवा का असणार, त्या मनात चालू 1.5 वर्षात 2 वर्षात पैसे दिलं. पर तसा एक नंबर म्हणलं तर भारत नानाचा आमदार खास हो. ते आता मेल्यामुळे ह्याला सवय लागले, त्या पोराने बी जरा त्यांचं ऐकलं नाही, पवार साहेबांना जर ऐकलं असतं त्याची म्हातारी निवडून काय हरकत नव्हती.
म्हणजे बीआरएस मध्ये जाण्याचा निर्णय चुकीचा ठरला.
हा?
बीआरएस मध्ये जे मध्ये गेले
ही त्याला कर्ज झालतं. नानाजी कसं उठलं होतं, ती कारखान्या जीवावर नाना 3 वर्ष लागोपाठ कुठल्याही 3 वर्ष प्रत्येक पक्षात वेगळा वेगळा निवडून निवडतो. एका पक्षात 3 वर्ष निवडून यायला माणूस कसा लागतो. एकदा ते बक्का बशीवर निवडून आला, एकदा झेंड्यावर निवडून आला, तिरंगीवर एकदा आला आणि एकदा घड्याळावर आला. 3 पक्षात आले, 15 वर्ष आमदार व्हायचं म्हणजे साधी गोष्ट नव्ह. आणि ही बी कसं होतंय की बिगरीशी पैसा काय नाही तर खर्चला, त्यामुळे ह्यानं काय केलं, कर्जा मापानं कर्जा डोंगर ठेवला, त्यामुळे ती त्यांचं ती सरकार होतं बिहारचं काय, त्यामुळे ह्या आमदार कसं होतं पहिल्यापासून होता. ह्याला वाटलं आईला असू दे, आपण तिकडे माणसाला वाटलं की आमदारचा पोरगा गावला निदान उभा करा, तिकडेच बाजू पडल्यावर ह्याचं काय हल्ले आणि आपलं तिकडे काय 10-5 कोटी आपल्या लोकांचा खर्च देऊन मोकळा झाला आपला. आता आणि काय उभा राहायला तयार आहे ती, अपक्ष असो पक्षात तिकीट दिलं तर पक्षात उभा राहते, नसेल तर अपक्ष तर अपक्ष उभा राहते. आता हे आता खर्च करा, आता हे दोघांनी परिचारक मालकाने बी 2 कोटी रुपये खर्च केला. आता ही samadhan autade 2 कोटी रुपये खर्च वरच खर्च होणार आहे, पण साधे खर्च होणार आहे का हे? हे पैसे मग कुठले येतात? हे सगळंच आहे. आता जीएसटी म्हणा, गोळ्या घ्यायला मला महिन्याला 4-5 हजार गोळ्या लागतात, त्याच्यावर जीएसटी आली.
बरोबर.
आता ही लाडकी बहीण काढली, 1,500-1,500 रुपये दिले. हजाराचा बॉक्स काल 3000 रुपयाला बॉक्स आहे, सुप्रीम सुपर सुप्रीम तेलाचा बॉक्स काल 3000 ते मग 1300 रुपयाला भेटला. मग 300 रुपये वाढले. कसं आहे, कसं मिळेल तसं अर्धी खायचं. अहो आजचा भोपळा जरा फवारलं का काय ना, दुसऱ्या दिवशी काय ना काय ना असं होतं. मग काय आता, त्यामुळे तर सगळे लोक आजारी दवाखाने भरते. हा, तसा पहिला आमदार खास होता, ह्याने बी का निधी दिली ना असं नाही, निधी दिली, भरपूर दिली, काम चांगलं करतोय, ऐकतोय. पण आता तसं वरला तर तसं काय, हे तर काही कोणी जरी केलं हे आमच्या गावात तर पवार साहेबाचं ऐकणारी माणसं जास्त आहेत, मोहिते पाटलाचं माणसं ऐकणारी जास्त आहेत. कोणी काही करू द्या, फक्त 10 मत, 10 मत वाढदार होत्या हे जे ह्या माणसाला किती गावातल्या विरोध करतो, 10 मत करण्यापर जास्तच पडणार पणजीवाल्याला किंवा घेणार काय आता तुतारीवाल्याला.
फक्त sharad pawar. महाविकास आघाडी.
हो, त्यांना 10 मत जास्त होत्या की आमच्या गावात असं आहे. मग आम्ही त्यांच्याच पार्टीत आहे. 3 वर्ष झालं तर ह्याला, 2 वर्ष झालं तर samadhan मत टाकलं.
ह्या वेळेस आता
ह्या वेळेला आता अजून जे ठरवायचं आहे.
बर, पवार साहेब उमेदवार देईल त्याला टाकायचं का?
अजून हा, पवार साहेब उमेदवार दिला, पण पवार साहेब उमेदवार दिला आणि कुठं आता या अनिल सावंत उभा राहायला लागला, काय त्याला इथं आमच्या गावाची ओळख ना
हा.
नागरिक करणार अनेक आहेत.
पाळख.
हा.
हं, उत्सुक लय आहे ते. आता तसा म्हणलं तर सोलापूर जिल्हा आता मोहिते पाटलाकडे सब ठेवलाय पवार साहेबांना, मग एका तीच उभा राहिलं तर काय सांगता येते.
हम्म. बर.
साहेबराव शिंदे.
आता जे चालू आमदार आहेत samadhan दादा आवताडे, त्यांचं काम कसं वाटतं आपल्याला?
काम बरं आहे, कामाचं काही नाही, काम चांगलं आहे.
बर. बर. आणि जे bhagirath bhalke आहेत त्यांचं काम कसं वाटतं?
त्यांचंही चांगलं आहे. सध्या परिस्थितीत इथं पारंपरिक 3 गट आहेत मंगळवेढ्याला, परिचारक गट, भालके गट आणि आवताडे गट.
हम्म. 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 हम्म.
त्याप्रमाणे गटवाईज प्रमाणेच काम होणार.
काय होईल तुमच्या गावात?
आमच्या गावात आत्तापर्यंत भालकेंना लीड आहे, प्रत्येक वेळेला भालकेंना लीड आहे.
बर. हम्म.
परंतु परिस्थिती आता कशी येते आहे, उद्या तिकीट कुणाला मिळतंय, कोण कोण उमेदवार होते, त्यावर बरंचसं अवलंबून आहे.
हम्म. हम्म. बर. भगीरथ भालकेंना जर महाविकास आघाडीतून तिकीट मिळालं तर?
डोळे झाकून निवडून येते भरपूर मतानं.
होय.
आता ह्या वेळेला
हम्म.
कोणीही तुतारीच्या चिन्हावर कोणीही उमेदवार आला तर तो निवडूनच येणार.
हम्म. बर.
बापू आप्पा नागणे.
बर, काय वाटतंय कोण होईल यंदा आमदार?
आमदार samadhan autade होणार.
बर. कस काय?
कामच तशी आहे त्याची. कुठल्या गावात काम चालू नाही असं नाही, प्रत्येक गावाला निधी, सगळा माल सगळा चालू आहे वाटप.
बर. आणि निधी तर कामं तर अगोदर नानाच्या काळात मंजूर झालेत म्हण.
अहो हे असं म्हणायचं असतं अगोदर, म्हणजे हे आमदारनं केल्याशिवाय होतंय काय?
हम्म.
कागद फोटो सरकाय नाही का?
नानाच्या कामात सगळे मंजूर झालेत फक्त.
एका पंचायत समितीच्या टेबलला गेलं तर एका ह्याला माणसाला पैसे खर्चा लागते तेव्हा ते कागद हलतंय पुढं.
बर.
सगळं काम या 2.5-3 वर्षात सगळ्या आपल्या मंगळवेढा तालुक्यात सगळीकडे कामं चालू आहेत. रस्त्याची चालू आहे, ती कोणाला मळ्याला जायला वाट नाही ते वाटा चालू आहे त्या, हे कुठलं पैसे आणायचे?
हम्म. हम्म. बर.
आमदारनं काय केलं नाही, ते काम केले ते.
बर. समाधान दादाला परिचारकांनी टीका केली होती की जर विकास केला असता तर तुमच्यावर साडी वाटण्याची वेळ आली नसती.
आणि त्यानं काय साडी वाटणार, मग त्यानं इरकल वाटले काय ती म्हणतोय ना त्या माणसाने त्या इरकल वाटल्या. इरकल वाटल्या कोण माहितीये काय? पुढाऱ्याच्या घराण्यातच गेल्या लोक, जनतेबद्दल गेल्याच नाही त्या ती. त्याच्या अगोदर बोशाला कार्यक्रम झाला त्या ह्याचा आपल्या तुमच्या काय प्रशांत परीक्षकचा, ते साड्या वाटप कुठं झालं माहितीये का?
हम्म.
पुढाऱ्याच्या घराने.
वाटतंय म्हणजे नानाच्या माग
बगरेत बालक्या नाना चांगला होता, नानाच्या माग सगळी जनता होती. ते तीन पक्षातनं निवडून आला, झालं त्याचं सगळं संपलं. आता ह्याच्या मागशी बेरेस एकदा, sharad pawar एकदा, असं कोण मत टाकेल का सांगा बरं मला.
महायुती.